100 रुपया, 1001 रुपया, 1009 रुपया.
एक रुपया, 2 रुपये,
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 2 October 2025, वार गुरुवार, सकाळचे वाजले जवळपास आता 11 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज पण आवक मापात आहे, स्थिर आवक आहे. पहिल्या शेडमध्ये फक्त पिकअपची एक लाईन आहे आणि दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टरच्या दोन लाईनी, उर्वरित ज्या दोन लाईनी ग्राउंडवरती. आवक मित्रांनो 400 ते 450, 500 नागांमध्ये असेल. मित्रांनो, आज दसरा असल्या कारणाने आज मुहूर्ताचा वेळ 11 वाजता आहे, त्याच्यामुळं 11 वाजता मार्केट चालू होणार आहे आणि इथून पुढचे बाजारभाव 11 वाजेच्या पुढंच आहे मित्रांनो. आज लवकर नाही झाला, 11 वाजता आज आपण व्हिडिओ काढतोय आणि बाजारभाव पण बाजार पण मित्रांनो आज 11 वाजता चालू होणार आहे. आणि मित्रांनो, लाल कांद्याचा मुहूर्त असल्या कारणाने आज 11 वाजता मार्केट चालू होणार आहे. तर बघूया आजचे बाजारभाव काय राहतात. लाल कांदा आहे मित्रांनो, लाल कांद्याचे दोन तीन नग येईल, तर लाल कांदा काय बाजारभाव निघतो. आज पहिला दिवस आहे लाल कांद्याचा पिंपळगाव मार्केटमध्ये, तर काय भाव निघतो ते आपल्याला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण निलाव, बाजारभाव, ट्रॅक्टर आणि पिकअपचे या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ स्किप न करता बघा शेवटपर्यंत, तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपचे दोन्ही पण व्हिडिओ याच्यात बघायला मिळणार आहे. धन्यवाद.
गुलाल लावा, गुलाल. गुलाल लावा पहिले. चांगला लावा, मोठा लावा.
बरोबर भाई, अंगावर नका टाकू. टाकू नका, अंगावर नका टाकू.
थांबा, थांबा, फोटो काढा.
सरकार
तिकडे सरक ना. दादा. चमकला तुमचा फोटो. पेपर.
महेश, नंदूला घे, चल. बरं भाऊ, तिकडे जा. ए, आम्ही चल लवकर.
हा, चला बोला याला. हा, 1000 रुपये. 1001 रुपया, 1001 रुपया, 1001 रुपया, 1011 रुपया, तीन गौतम करे.
100 रुपया, 1001 रुपया, 1009 रुपया.
1 रुपया, 2 रुपये, 1021 रुपया, 1020 रुपया, 51, 1052, 1052 रुपये, 55, 56 रुपये, 1100,
1126. माऊल्या, उन्हाळ कांदा आहे मित्रांनो हा. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी मध्ये साईज आहे. किती? बर, कुठले कांदे? बर, पालखेड मिरचीचे कांदे आहेत. 1152 रुपये. ठीक आहे, 1152. हा पण उन्हाळ्याचाच नाही मित्रांनो. साईज क्वालिटी बघू शकता. साईज याची 50-55 प्लस साईज आहे. किती गेला दादा? 1161 रुपये. 1161 रुपीज, 1161 रुपये. कुठले दादा? काय बघायला दादा?
तो 1070.
1070. कुठला कांदा आहे आपला?
वडाळी नजीक.
वडाळी नजीक. बर, 1070. मित्रांनो, medium size, average quality. Quality बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. किती गेला दादा? 1025 रुपये, 1025 रुपीज. पिकअप मधला मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा? मित्रांनो, याची साईज चांगली, कलर आहे याचा. 40-45 प्लस साईज येईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता, कलर मध्ये कांदा आहे. काय गेला?
1185.
1185 रुपये, 1185. 81. कुठले?
नांदूर.
मित्रांनो, गोळा माल ह्या. साईज चांगली कांद्याला. क्वालिटी बघू शकता, साईज चांगली कांद्यामध्ये. किती गेला माऊली? 1201. कुठला कांदा आहे? कुर्नोलीचा कांदा आहे मित्रांनो. 1201 रुपये. गोळा साईज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुर्नोली, 1200, 1200. किती गेला शेट?
हा चांगला 1170.
1170 रुपये. ठीक आहे, 1170.
बालाजी काटा मग जायचं.
किती गेला? 1253. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे मित्रांनो. रानवड क्वालिटी बघू शकता. सुपर डबल पत्तीमध्ये साईज चांगली आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता. 1253 रुपये. बियाणं कोणतं आहे माऊली आपलं? बेलाचं बियाणं आहे. ठीक आहे, 1253 रुपये. काका, काय भाव गेली गोल्टी? हो काका. 930 रुपये. ठीक आहे, 930 रुपये गोल्टी मित्रांनो. गोल्टी बाजार बरे, 930 रुपये. कुठले काका? मित्रांनो, याची साईज आहे मीडियम क्वालिटीमध्ये. क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. किती गेला? 51. ठीक आहे, 1150 रुपये, 1151 रुपये. कुठले दादा? शेतकरी कुठे आहे? क्वालिटी बघू शकता मित्रांनो. साईज आहे 50 प्लस साईज येईल कांद्याची. क्वालिटी मीडियम साईज ॲव्हरेज. हे काय जाधव, किती? 1121. कुठला कांदा आहे? एक आहे का? 1101 रुपये. पालखेड. ओके ओके. काय गेलं दादा? 1070 रुपये. कुठला कांदा आहे? नांदूर मधमेश्वर. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 1070 रुपये. काय बघले काका?
1175, 11.75 रुपये. मीडियम साईज मध्ये, क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये साईज आहे, कलर. कुठले?
गंगाळवाडी.
गंगाळवाडी, तालुका? बर, ठीक. 1100. कुठला कांदा आहे? शेडीचा कांदा आहे मित्रांनो, 1100 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 1100 रुपये शेडी. हा पण मित्रांनो मीडियम साईज मध्येच आहे, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला काका? 45. कुठले कांदे? पिंपरखेडचे कांदे, 1145 रुपये, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. हा पण मित्रांनो कलर चांगला आहे याला, साईज बघू शकता कांद्याची, कलर मध्ये डबल पत्ती आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? ओ शेतकरी तुमचा आहे का? किती गेला?
1206.
1206 रुपये. कुठला आहे कांदा?
नांदूर.
नांदूर मधमेश्वर, 1206 रुपये. हा किती गेला माऊली? काय हो गेला हो काका?
1200.
1200. कुठले कांदे? शिंपी टाकळीचे कांदे मित्रांनो, 1200 रुपये. डबल पत्तीमध्ये साईज आहे, पण 45-50 प्लस साईज येईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता, 1200. किती गेला माऊली हा? 11.5. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1150 रुपये. कुठले कांदे? नांदूर. ओके. नांदूर मधमेश्वर. किती गेला? 1172. 1172 रुपये, 1172 रुपीज, 1172 रुपये. कांदा क्वालिटी आहे, 45-50 प्लस साईज येईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1172.
अरे मा काल दुपारा 12.
किती गेला आज?
12-17.
आणि काल दुपारी?
1300 रुपये.
बरं, 12 किती गेला आज? 1217 रुपये. कुठले दादा? नांदूर मधमेश्वर, 1217 रुपये, 1276 17 रुपीज. ठीक आहे. किती बियाणं कोणतं आहे आपलं? बॉम्बे. ओके. काय गेले माऊली? 1160 रुपये, 1160 रुपीज, 1160 रुपये. डबल पत्ती, कलर चांगला आहे कांद्याला. कुठले कांदे? बियाणं कोणतं आहे दादा? बेला. ओके. काय गेला?
1152.
1150 रुपये, 1152 रुपये. मीडियम साईज, क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, 45, 40-45 प्लस साईज येईल कांदा. कुठला आहे दादा कांदा? गोळा माल आहे, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये. क्वालिटी बघू शकता, गोळा नाही मित्रांनो, 50 प्लस साईज येईल कांद्याची. काय गेला काका?
1152.
1152. कुठला कांदा? नांदूर मधमेश्वर, 1150 रुपये.
1099.
1099 रुपये, 1100 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 1100 रुपये. कुठले कांदे काका?
लोकल एवढे.
इथले. ओके. किती गेला माऊली? काय गेला? 1051 की 91? ठीक आहे, 91. 1100ला 9 रुपये कमी, 1091 रुपये. कुठला आहे कांदा? टाकळी. किती गेले काका?
1151.
1151 रुपये, 1150 रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती, कलर चांगला आहे कांद्याला. कुठले कांदे काका?
इंगणवाड्याचे.
बियाणं कोणते आपले?
अंबरचे.
आंबरचं बियाणं.
किती गेला माऊली?
1115 रुपये.
1115 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, 1115. काय परिस्थिती वाटते आजची?
बरं, तिथं जाऊनच वाटते काय एवढं
शुभ मुहूर्तावर काही बदल नाही एवढा.
हिशोबाने कमीच गेले बॉस. काल 1100 म्हणजे 1200 रुपये जाईल होते जवळजवळ, 1190.
ठीक आहे सर. हां, ठीक आहे. आज चांगली आशा होती, पण काय एवढा बदल नाही मार्केटमध्ये. हो, ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
1200.
1200 2.
1100.
ठीक आहे, 1102 रुपये मित्रांनो. साईज आहे, कलर आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. 1102 रुपये. कुठले दादा कांदे?
वर काढा.
वरखेडा. बर, गोल्टी किती गेली काका? गोल्टी 700 रुपये. कुठली गोल्टी? बर, 1100. कुठला कांदा? जोपूळ. 1100 रुपये. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1100 रुपये पावती आज. ठीक. दादा किती गेले? 1202 रुपये. साईज चांगली मित्रांनो, साईज आहे 55 प्लस. 1202 रुपये. कलर डबल पत्तीमध्ये. कुठले कांदे दादा? खानगाव थडी. बर, 1202. किती गेले दादा? 1560. डबल पत्ती, सुपर क्वालिटी, टॉप क्वालिटीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
भाऊ बरे गेले आज.
कुठले कांदे दादा?
खानगाव बंधारा.
बियाणं कोणते आपले?
बियाणं येणार आहे.
येलोराचं. 1560 रुपये ना?
1560 रुपये.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद. ओके, 1560. हात काढा ना वरचा. घेतले ना मग. किती गेले दादा हे? 1070. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 1070 रुपये. कोणता क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये. कुठले दादा हे कांदे? हा किती गेला?
890.
890 रुपये. गोल्टी कुठली दादा गोल्टी?
खानगाव थडी.
बरं, खानगाव थडीचे सगळे. 890 रुपये. कांदा कस काय तिकडे अजून? किती टक्के कांदा आहे अजून?
60% कांदा आहे.
अजून? बरं, ठीक. काय गेले दादा?
1130.
1136. कुठले कांदे? मांजरपाड्याचे कांदे मित्रांनो, गावठी कांदा आहे. 1136 रुपये, 1136 रुपये, 1136. कांदा क्वालिटी बघू शकता. मांजरपाडा, तालुका सुरगाणा. आपला काय गेला काका?
1200.
1200 रुपये. कुठले कांदे?
दावचवाडी.
दावचवाडीचे कांदे आहे. कलर चांगला आहे मित्रांनो कांद्याला. 1200 रुपये. साईज चांगली आहे, साईज 50 प्लस साईज येईल सगळे. कांदा क्वालिटी बघू शकता. दावचवाडी. बियाणं कोणते काका आपलं? नाही का? काय गेले रे दादा? 1130. कुठले कांदा? बरं, बापखेड्याचा कांदा आहे. 1130 रुपये. काय भाव गेले काका? किती गेले? 1275, 2.75 रुपये. गोळा माल आहे मित्रांनो. साईज दुबई क्वालिटीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. 1275, 1275च आहे ना? ठीक. कुठले कांदे आपले?
सारोळे.
सारोळे. बियाणं कोणतं आहे काका आपलं?
ते राईस.
राईचं बियाणं. ठीक आहे. 1275 रुपये. टॉप क्वालिटी, साईज मोठ्या साईजमध्ये. ओके. काय गेले दादा? 1300 रुपये. कुठला आहे कांदा? साटोरीचा कांदा आहे मित्रांनो. गोळा माल आहे सगळा. क्वालिटी बघू शकता. साईज आहे मोठ्या साईजमध्ये.
ठीक. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? बियालाचं बियाणं. काय भाव गेले काका?
1170.
1170. कुठले कांदे? दिगवतचे कांदा आहे मित्रांनो. 1170 रुपये. साईज कलर बघू शकता. साईज आहे 45-50 प्लस साईज येईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांद्याची. दिगवत का चांदवड. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटीला 1560 रुपये. लाल कांद्याचा आजचा पहिला दिवस होता. 1000 ते 1100 रुपयेपर्यंत लाल कांद्याला. दोनच गाड्या असल्या कारण मित्रांनो मुहूर्त झालाय दसऱ्याला. बघूया इथून पुढे बाजारभाव परिस्थिती काय राहते. आजचे कांदा बाजारभाव 1000-1100 रुपये सरासरी चालू आहे मित्रांनो. 1200 रुपये सुपर क्वालिटीचे चांगले माल आहे गोळा साईजमध्ये ते जाऊ राहिले. तुमच्याकडील कांदा बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.